शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो AgricossArjun या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? मजेत ना? तर एका शेतकरी बांधवांनी मला कमेंट केली होती की वांग्याचे फुटवे जे की साईड ब्रांचिंग आहे त्या नेमकं कशा वाढल्या पाहिजे आणि फुटवे वाढण्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे. तर मी काय केलेलं आहे या प्लॉटमध्ये तेच मी तुम्हाला सांगणार आहे, जागा वेगळं काही सांगणार नाही आहे. त्यामुळं व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. या व्हिडिओमध्ये मी 3 ते 4 मुद्दे कव्हर करणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे खत नियोजन, दुसरा मुद्दा नोड्स आणि इंटरनोड्स काय असतात, आणि तिसरा मुद्दा ज्या फळफांद्या आहे त्या वाढवण्यासाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे जेणेकरून फळफांद्या चांगला वाढेल आणि जेवढ्या जास्त फळफांद्या तेवढे जास्त फळं तेवढं जास्त उत्पादन. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला तिसरा पॉईंट म्हणजे जे नोड्स आणि इंटरनोड्स आहेत याच्यातला फरक काय आहे आणि ते आपल्या पिकाच्या उत्पादनावर कसं फरक पाडतो ते बघूयात. तर हे बघा, ते समजून घेण्यासाठी इथं एक खूप चांगलं उदाहरण आहे. हे बघा, तुम्हाला इथं दिसतंय. आता नोड्स काय आहेत आणि इंटरनोड्स काय आहेत, आपण हे पान काढून टाकू. ओके, हे बघा, आता नोड्स आणि इंटरनोड्स याच्यातला नेमका फरक काय आहे. आता हा जो पॉईंट आहे हा म्हणजे जिथून फुटवा निघलेला आहे आणि हा वरचा पॉईंट, हे दोन म्हणजे नोड्स, म्हणजे हा एक नोड आणि हा एक नोड, आणि ह्या मधलं जे अंतर आहे याच्यातलं हे म्हणजे इंटरनोड, हे मधलं अंतर. तर याचा आपल्या पिकाच्या वाढीवर काय परिणाम होतो, तर यातलं इंटरनोडचं अंतर जर वाढलं तर याची जास्तीची हाईट होती, एक्सेसिव्ह हाईट, जी की गरजेची नाही आहे. कारण जेवढं जास्त आपलं झाड जास्त म्हणजे एक्स्ट्रा वाढती ती यातलं अंतर कमी पाहिजे, वाढ तर झाली पाहिजे पण यातलं अंतर कमी पाहिजे. यानं काय होतं, इथून फळफांद्या निघतात आणि या फळफांद्या जर जास्त निघल्या तर आपल्याला उत्पादन जास्त मिळतं, कारण ह्या फळफांद्या जास्त फुलं बिअर करतात आणि परिणामी उत्पादन जास्त मिळतं. तर हे कसं करायचं आहे आपण, हे बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला प्लॉट हा 45 दिवसाचा होतो किंवा 60 दिवसाचा होतो आणि आपल्याला असं दिसून येतं आपल्या प्लॉटवर की आपल्या प्लॉटची हाईट खूप जास्त आहे आणि साईड ब्रांचिंग कमी आहे, म्हणजे फुटवे कमी आहे, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, जसं म्हणजे हाईट रिटार्डंट म्हणून मार्केटमध्ये येतात, ज्याचं जसं ताबुली, काल्टार, अजून चमत्कार, लिहोसिन, याच्यामध्ये ताबुलीमध्ये काय आहे, ब्युट्राझोल येतं 40%मध्ये, कल्टारमध्ये पॅक्लोब्युट्राझोलच येतं पण 23% येतं. तर ते आपल्याला याच्यावर एक स्प्रे घ्यायचा आहे. तर मी काय केलं होतं याच्यावर एक ज्यावेळेस आपला प्लॉट 60 दिवसात झाला त्यावेळेस मी एक कल्टारची फवारणी घेतली होती. तर त्याचा काय परिणाम दिसून आला ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे बघा, ज्यावेळेस मी फवारणी मारली नव्हती त्यावेळेसचं जे अंतर आहे हे बघा, इथून तर इथपर्यंत आहे डायरेक्ट. इथून जेव्हा हा नोड, इथून एक फांदी फुटली इकडं, पण याच्यातलं जे अंतर आहे इथं मध्ये फांदीच नाही कुठं, डायरेक्ट इथपर्यंत आहे. मग हे अंतर वाढलं म्हणजे काय झालं, याची हाईट थोडी जास्त झाली, इथं फळफांदी भेटलीच नाही. आणि मी फवारणी केल्याच्या नंतर काय झालं हे बघा, आता इथून तर इथपर्यंत हे अंतर किती आहे, फार कमी आहे. आणि इथून एक फांदी निघली, इथून एक हा एक फुटवा निघाला, इथं हे 2 फुटवे निघले आणि इथं परत फुटवे चालूच आहे. लगेच इथं तुम्ही बघू शकता इथं परत एक फुटवा निघाला. तर याचा फायदा असा होतो की फळफांद्या जास्त मिळतात, झाड हे सरळ न वाढता एक झुडूप बनून वाढतं. कारण जेवढं झाडाचं झुडूप होईल तेवढ्या आपल्याला फळफांद्या जास्त मिळेल आणि आपल्याला उत्पादन चांगलं येईल. आता हे बघा, आपल्याला नेमकं ब्रांचिंग जो मेन स्टेम जो असतो म्हणजे मेन जे खोड असतं त्याची जी मेन फांदी असते ती कधी पण आपल्याला कमी उत्पादन देते. ज्या साईड ब्रांचेस आहे, जे फुटवे आहे, ज्या फळफांद्या आहे ते आपल्याला खूप चांगलं उत्पादन देतात आणि त्याच मेन आपल्यासाठी फळं जनरेट करतात आणि आपलं उत्पादन वाढतं. तर तुम्ही ह्या गोष्टीवर एक फोकस केला पाहिजे की आपलं झाड झुडूप कसं बनेल याच्यावर आपण नियोजन केलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही तुमच्या पिकाच्या कंडिशन बघून हे वापरू शकता. आता नंबर 2चा पॉईंट की खत नियोजन कसं केलं पाहिजे. तर याच्यासाठी मी काय केलं होतं की सुरुवातीला जो बेसल डोस आहे तो खूप चांगला भरून घेतला होता. तो जर तुम्हाला बघायचा असेल मी काय काय बेसल डोस टाकला तर मी व्हिडिओ लिंक तुम्हाला टाकून देईल किंवा आय बटनवर व्हिडिओ आहे तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, तुम्हाला तो खूप चांगला व्हिडिओ आहे आणि फायद्याचाच ठरेल. त्यानंतर मी याला काय केलं होतं, सुरुवातीला ह्युमिक ॲसिडची आळवणी करून घेतली होती. त्यानंतर ह्युमिक ॲसिडची 15 दिवसाच्या नंतर आळवणी केल्याच्या नंतर मी 1448 सोडलं होतं त्याला. त्याच्यानंतर एक 2.5 किलो प्रति एकर आणि 1448चे फार चांगले रिझल्ट आलेले आहे. 1448 सोडल्यानंतर 5 दिवसांनी लगेच मी याला एक मायक्रोरायझा दिला होता ज्याने अपटेक चांगलं होतं आणि मला त्याचे फार चांगले रिझल्ट भेटले. बेसल डोस आपल्याला स्ट्रॉंग टाकायचा आहे मित्रांनो, जेवढा बेसल डोस आपला स्ट्रॉंग असेल तेवढा आपल्याला त्याचं उत्पादन चांगलं मिळेल. आणि हे नेमकं कशामुळे वाढतं, हे अंतर कशामुळे वाढतं, तर हे जिब्रेलिन सिंथेसिसमुळे वाढतं. याच्यात जिब्रेलिक्स प्रमाण जर जास्त झालं आपल्या झाडात तर हे इंटरनोडचं अंतर वाढतं.
आणि आपण ज्यावेळेस हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करतो, जसं चमत्कार, ताबोली, कल्टार, तर ते जिब्रेलिन सिंथेसिस कमी करतं आणि हे यातलं अंतर आपोआप कमी होतं. यातलं अंतर जेवढं कमी तेवढं आपल्याला उत्पादन जास्त, फुटवे जास्त आणि खत नियोजन त्याच्यासोबतच फार गरजेचं आहे. मग तुम्ही अशा प्रकारे नियोजन करू शकता आणि उत्पादन वाढवू शकता. हे बेसिक सूत्र आहे, जेवढ्या जास्त फळफांद्या तेवढं जास्त उत्पादन. तर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.